नमस्कार, मी प्रवीण, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत करतो. आज तुम्ही बघू शकता अम्ब्रेला waterfall सोडलेला आहे. आता एक साईडचा गेट ओपन केलेला आहे फक्त. वारा आणि पाऊस खूप जोराचा चालू आहे इकडे bhandardara परिसरात. स्पिलवे गेट पण सोडलेला आहे. इकडचे पण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी. हे वारा आणि पाऊस बघा किती जोराचा चाललाय. एक साईडचा वॉल दिसत असेल तुम्हाला बघा आता इकडे एक साईडनेच पाणी चालू आहे फक्त. वाऱ्याचा आवाज येत असेल तुम्हाला बघा आता किती. गार्डन मध्ये पाणी साचलेलं आहे पूर्ण. मागच्या व्हिडिओमध्ये बघितले असेल तुम्ही. आता पाणी जास्तच झालेलं आहे इकडचं अम्ब्रेला waterfall सोडल्यामुळे. पॉवर हाऊस पण चालू ना, स्पिलवे गेट पण चालू आहे. पाऊस बघा इकडनं किती लांबून दिसतोय. अम्ब्रेला waterfall पण दिसतोय पूर्ण इकडने क्लिअर एकदम.
आत्ताच आपण अम्ब्रेला waterfall बघून आलेलो आहे. आता स्पिलवे गेटला आलेलो आहे. म्हणजे मी bhandardara गावामध्ये आलेलो आहे. इकडनं व्ह्यू चांगला दिसतो स्पिलवे गेटचा. म्हणजे समोर दिसत असेल तुम्हाला पाण्याचा वेग किती आहे. पाण्याचा विसर्ग खूप चालू आहे, कारण की bhandardara परिसरामध्ये अतिवृष्टी चालू आहे सध्या तरी. ही जुनी पाऊल वाटणी मी समोर खाली आलेलो आहे bhandardara गावातनं. ही शेंडी आणि कॉलनीमध्ये ये जा करण्यासाठी लोक या रस्त्याचा वापर करतात. जेव्हा पाऊस सुरू होतो तेव्हाच रस्ता हा बंद असतो. निळवणी डॅममधून पण पाणी जास्त सोडण्यात आलेलं आहे विसर्ग. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना पण शेअर करा. bhandardara हा निसर्ग पर्यटन स्थळ म्हणून ओळखला जातो. पाण्याचा वेग खूप आहे बघा.